तर नमस्कार मित्रांनो, कशा आहेत सर्व? बघितले आरती पाणी प्यायला लागले, कारण की का माहिती का आज दमली जरा. आवाज पण आता तुम्हाला घरामध्ये पूर्ण फिरल्यासारखा येत असेल की आरती त्याच्याबद्दल सांगेल मी तुम्हाला.
लय दमले आज.
आरती त्याबद्दल तुम्हाला सांगेल की का दमले, त्याचं कारण काय. मग आता आई पण जेवण बनवायला लागली. आई काय करते?
जेवण बनवते.
जेवण बनवते, पण काय भाकर कशी कशाची बनवते?
ज्वारी.
ज्वारीची भाकर. आमच्या इकडे बघा ह्याची ज्वारीची भाकर असते. आईच्या हातची भाकर बघा एवढी मोठी आहे. बायको बनवणार याच्या अर्धी, तरी पण जाऊ द्या, बायको जी करते त्याला महत्त्व आहे. होय, बायको बघायला लगेच फुगून बसली का तुम्ही असं आईचंच नाव घेतलं म्हणून, बरोबर ना? आई चांगली बनवते, मी बनवत नाही का? चार वर्ष झालं माझ्या हात.
बनवते किती मी मस्त मोठ्या.
हा पण
मोठं बनवलं तर त्यातलं चतकोर काढून ठेवताय, किती आगाव आहे तुम्ही पण.
एक सांगतोय का, म्हणजे आता तुझ्या मनातलं बोलायला लागलंय, म्हणजे कसं
मग पहिलं येत नव्हतं पण आता बनवते.
तुझ्या मनातलं बोलायला लागलं जेणेकरून कसं माहिती आहे का तुला बोलायला नको. हां, हे काय
स्टाईल.
स्टाईल आहे. तर मला कळालं आई एवढ्या मोठ्या भाकरी बनवते, मी एवढं बनवून पण माझं नाव घेत नाव, असं तसं, बरोबर ना? तुझ्या मनातल्या गोष्ट बोलतो का नाही? हां, खरं सांग, तुझ्या मनातली गोष्ट बोलतो का नाही?
माझं काय आता भविष्य सांगायला बसलं का?
मग भविष्य तर सांगणार आता. खरं आहे का नाही? तुझ्या मनातली गोष्ट आहे का नाही?
घे घे
हां,
मनातली गोष्ट सांगते तुम्ही.
मनातली गोष्ट म्हणजे अगं म्हणजे आता आई आई भाकरी चांगली बनवते म्हणलं, तू आता म्हणतच असशील की चार वर्ष कसं काय झालं, तुम्ही मला माझं नाव घेतलं नाही आणि आईचंच नाव घेतलं, असं तसं तुझ्या मनात चालू असतं, पण काय करणार, पण आता त्याला काय बोलू शकत नाही. आता आई बनवते ना.
खायला भेटलं बस झालं.
हां, आता कशी बोलली, मला हेच पाहिजे.
मग मी भाकर जरी मोठी बनवली तरी काय म्हणतात, हा भाकर ह्याच्यातली त्याच्यात टाकली म्हणून तुम्ही त्यातली अजून काढता भाकर.
माहिती आहे ना, तू गपचिप गपचिप मला भाकर टाकते आणि खा म्हणते.
हम्म.
तसं काय नाही, मी तुझं भविष्य सांगायला काय नाही, त्याला खर्च आहे म्हणून मी सांगत नाही.
नाही आता सध्याला खर्च बिर्च काय नाही, मी माझ्या टेन्शन मध्ये.
कसलं टेन्शन?
हेच आता.
बघू शकता आता सगळं खाली करून घेतलेलं आहे. तर आरतीला याचं टेन्शन आलेलं आहे. सगळं कपाट वगैरे सर्व काय काढलं इकडचं, मांडणी वगैरे सर्व खाली काढून घेतली. आईचा पण अवतार थोडासा चेंज झालेला आहे का नाही?
मग आता तर चान्स होणारच की.
तर सगळं सामान
मला काय ताकद आहे का आता काम करायची?
सगळं सगळं सामान वगैरे काढून घेतलं आहे. बरोबर आहे, आता काय करणार, कर आता लेकासाठी,
करते की मग.
लेकासाठी आणि सुनासाठी. होय, सुनासाठी तर कर, माझ्यासाठी नको करू, सुनासाठी कर. कारण की सून थोडंसं बघ आता आज चेहरा जरा जास्तच हे झालेलं दिसते.
थकली लय, वर खाली.
वर खाली करून.
काय केलं आता? रूम दुसरं केलं ना, आता परत इथून आता जायचं. आता तू किती टेन्शन देते गारते? हां, तुला पण तीच पाहिजे होतं, रूम चेंज करायची होती.
मग आता किती दिवस राहणार या घरात?
किती दिवस राहणार म्हणजे जोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे तुला राहावं लागेल ना. पण आता हां
आता इकडं कशाला यायचं? इकडं कशाला यायचं?
हां माझी आई नाही,
तिकडं नवीन रूम केली की
आई
राहील एकटी.
काय अगं आरते, काय तुझ्या जीवाला वाटतं का नाही? हां, एकटी एकटी राहील म्हणते, थोडं तर काय जीवाला वाटतं का नाही?
त्याला काय?
तुला इथं एकटीला ठेवतं, आईन मी राहतो ना, चालेल का?
हा हा
हां, काय हा म्हणते, तुला करमल का लगेच? हां,
येईन चार वेळा तिकडं.
पण मी काय म्हणतोय, पण तू काय वेगळं राहायचं म्हणते,
असंच.
असं थोडी आहे. हा, तुला को काय तुझ्या मनात कोणी भर घातली, काय केलं
हम्म भर घातले सिमेंट वाळू टाकून.
कशाने?
सिमेंट वाळू टाकून.
मग मी कोबा करतो ना,
करा. तुम्ही सप्लाय द्या ना वरचा.
व वरी सप्लाय नाही देत, म्हणजे असं फिनिशिंग करतो.
हम्म मग ती अजून मजबूत होईल.
हां बघ, तुला राहायचं आहे, तू एकटी जाऊन तिकडे राहा. आता रूम खाली केलं तुझ्या म्हणण्याप्रमाणे, सगळं काय केलं, पण आता जी काय करायचं ना ते तू तुला करायचं. तू सगळं तुला बघ, तुला इथं एकत्र राहायला नको म्हणते, बरोबर? आई नको, नवरा नको, एकटं राहायचं म्हणते. काय कोणाला घेऊन राहायचं आहे?
आ
आईला का मला? मला. <laughs> बघितलं, एक बोट उचललं, दोन बोट उचललं असतं म्हणजे एक आईकडे गेलं असतं की माझ्याकडे गेलं असतं. तर आता बघा, वेगळं रूम करून राहायला लागले. मी हिला म्हणलं सरळ सरळ, आता तुला वेगळं राहायचं आहे तर तुला अर्धं भाडं भरावं लागेल, अर्धं जे काय खर्च असतं सगळं करावं लागेल. करणार का नाही? काय करावं लागेल?
रूम भाडं तर भरावंच लागेल अर्धा अर्धा, फिफ्टी फिफ्टी.
मग मग ते तर पहिलंच सांगितलं, तेव्हाच मी सांगितलं पहिलंच, जेव्हा रूम वेगळं करायचं तर तुला अर्धा अर्धा खर्च करावा लागेल सगळ्या गोष्टीत.
मी एकटी कशाला भरू? करते मी, नो टेन्शन.
हां, लय पैसा आला वाटतं तुझ्यापाशी.
मग मग
हां, बघू बरं किती येतं अकाउंट दाखव.
कशाला दाखवू?
मग काय?
सगळ्या गोष्टी शेअर करायच्या पण अकाउंट शेअर नाही करायचं, समजलं का?
अच्छा, आता असं खेळ चालू केला का तू? तुला बघतोच मी कसं काय करायचं ते. राहा वेगळं, परत जर तू इकडं आली तर मग तुला दाखवतो. हे काय करायचं?
मी काय सांगत नाही बाबा, तुमच्या तुमच्या मनानं काय करायचं ते करा.
तू काय सांगत नाही म्हणजे मी काय करू आता? हे तू म्हणती तुमच्या तुमच्या मनाने करा, आता तुला मी पण पाहिजे, हिला पण पाहिजे, मी मी दोघाकडे आता काय, मी काय दोघाच्या मध्ये काय करू, मरू काय?
मरतो कशाला?
हां मग आता तुम
तू मेल्यावर आणि कुणी खा, कुणाला खायचं?
कोणाला खायचं नाही, काय करून खायचं? हां मी सांगतो तुला बोलायचं.
तुला पाहिजे, आईला पाहिजे. आता मी काय करू एकटा सांगा तुमच्या दोघांच्या मध्ये.
अरे ती तर जन जवान आहे, मी पायानं मोडकी तुडकी आहे, मी काय काम नाही करू शकत.
हां हां मग आता मग मला सांग मी काय करू?
आणि मी काय खाऊ, काय खाऊ मग मी?
हां हे काय बा आता भाकर बनवते ती खा ना. अरे ते हसले. आ काय करा माहिती आहे का, तुम्ही दोघी मिळून राहा, जाऊ द्या. तुम्ही तुम्ही दोघं पण टेन्शन घेऊ नका, त्याला मी उपाय काढणार आहे.
कसला कसला
हां काढेल कसला तरी. आता तुला तर इथं नाही राहायचं.
नेक्स्ट नेक्स्ट एपिसोड म्हणतात ना तसे.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये खा दाखवणार ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण तुला मला माय तुला बघ, मला कळतं तुला काय बोलायचं काय नाही.
हा
हां डोक्यात बसली माझ्या तू का मी बसलोय कोणाच्या
तुम्ही माझ्या
कुठं
इथं
दिलामध्ये? काय खरं नाही.
दिल
दिल किसने चुराया तेरा दिल?
तूने
मैंने कभी चुराया?
झालं वर्ष झालं.
चार वर्ष झालं.
चार नाही, चार पाच सहा साडेसात वर्ष.
काय पण सांगू नको, साडेसात वर्ष
काय त्याच्या अगोदरपासूनच आहे.
काय लपडं कोणाचं
मग तुमचं माझं
काय सांगते अगं आरती, मी लपडं करणार माणूस दिसते का?
काय बोलताय, लफडं करूनच आणले की इकडे.
काय लपडं करून नाही आणलं, बोलून सगळं करून तुला घेऊन आलो इकडं.
पहिलं लफडंच केलं होतं, मग नंतर बोलले.
अच्छा बस कर की मग एवढे.
पहिलं गुलू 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 बोलले अडीच तीन वाजेपर्यंत, आणि मग नंतर मग आलं.
होय.
कोण लगेच येत नसतंय, डायरेक्ट उडून पक्षी कसं उडतंय तसं.
हम्म. चांगली गोष्ट आहे की गुलू गुलू बोलून लगेच आली.
हम्म. हं.
ती ती बी आली, तो बी केली.
काय
एका हातानं टाळी नाही वाजली, दोन्ही हातानं वाजवावं लागली.
ये गोष्ट ये ये गोष्ट बरोबर आहे.
बाबा
आणि तुम्ही काय बोलले, तू चाले म्हणून.
मी बोललो म्हणजे
तुम्ही माझ्या संग बोलत होते म्हणून मी आले.
अरे ती आली तरी न तू केली तरी टाळी दोन्ही हातानं वाजली, एका हातानं नाही वाजली.
हां हां मग आता हिला काय पाहिजे ना, मी मी हिला हात दिला, तिनं मला साथ दिला.
हा
असं असंच शेवटपर्यंत हातात हात दिला, लगेच सोडू नकोस. <laughs> हसली काय म्हणली?
म्हणून फसली
हसली म्हणून फसली. कोणाचं प्रेम?
असा डायलॉग आहे, मी नाही म्हणत आहे.
केवढी खरडून बोलायला लागली.
केवढी खरडून बोलायला लागली.
मग काय तर.
हसली म्हणून फसली आणि परत म्हणते मी नाही फसली.
ती डायलॉग आहे, डायलॉग.
हा मग ती झालंच ती डायलॉग तुझ्या.
ते असं म्हणतात ना, पाय अं, काय म्हणतात, पाय घसरले की असं काहीतरी आहे डायलॉग.
ती तसा डायलॉग नाही, ते हसले म्हणून तू फसली, ती डायलॉगच झाला झाला तिथं एकदम परफेक्ट.
हा
काय सांगतोय, कधी आधीमध्ये येत येत जाईल ग आईकडं माझ्या.
काय मग या ना मग, तुमचं घर आहे, तुम्ही कधी पण या, मी कुठं काय बोल.
मग तू तू येणार नाही का माझ्यासोबत?
ये ना.
अगं जरा आईला बरं वाटेल ग आल्याच्या नंतर.
तुमचं आणि माझं काय तुमच्यापासून,
काय म्हणते?
तुमचं आणि माझं करायला वाहिले राहिले त्याच्यापासून.
बोल आता, बोल आता, माझी आई बोलली, बोल.
What is this?
कोंबडीचा पीस. हां, हसू नको तू जास्त, कळलं ना? हां, काय म्हणते?
ते येतील की, माझी काय गरज आहे.
ए
येतील, बसतील, खातील, उठतील, पितील.
बस जरा तोंड सांभाळून बोल जरा. येतील बसतील उठतील म्हणजे तुला जायचं म्हणले नको म्हणते, वेगळं रूम करायचं म्हणले का हां लगेच करायचं, आणि काय काम म्हणलं की नका.
मग
बघ आया कशा आहे आई, एवढं दोघाच्या सा दोघा तुला पण सपोर्ट करते, मला पण सपोर्ट करते, जरा येत जा. हां, तोंड वाकड कर नको. माहीत आहे, हां माहीत आहे सर्दी झाली आहे, तुझं ॲक्शन मला कळालं.
सर्दी झाली. लय बोल बच्चन नका मारू आता, चला आता.
मित्रांनो बघितलं, असंच आमच्या घरात चालू आहे. आता काय करणार आहे, तर आता रूम खाली केलेले आहे आईसाठी, आई आईसाठी वेगळी भांडी ठेवले आहेत, आता माझ्यासाठी मी वेगळी भांडी करून घेतलेली आहेत सगळी. काय आता आम्ही दोघं इथून जाणार आणि मग बघूया पुढं काय होतं आहे. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि बघा सगळ्यांच्या घरात असंच प्रॉब्लेम चालू आहेत, सगळ्यांच्या घरात, म्हणजे आता जे त्या घरातलं जे त्याला माहिती असतं. आता मला दोघांना सांभाळून घ्यावं लागेल. बायकोनं मारलं की आईकडे यायचं आणि आईनं मारलं की बायकोकडे जायचं, अशी माझी गत झालेली आहे. हां, तू हसू नकोस,
मी नाही हसत.
चालतंय. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आणि कमेंट करायला विसरू नका.
तर नमस्कार मित्रांनो, कशा आहेत सर्व? बघितलंय आरती पाणी प्यायला लागले, कारण की का माहिती का आज दमली जरा. आवाज पण आता तुम्हाला घरामध्ये पूर्ण फिरल्यासारखा येत असेल की आरती त्याच्याबद्दल सांगेल मी तुम्हाला, आरती त्याबद्दल तुम्हाला सांगेल की का दमले, त्याचं कारण काय.
लय दमले आज.
मग आता आई पण जेवण बनवायला लागली. आई काय करते?
जेवण बनवते.
जेवण बनवते, पण काय भाकर कशी कशाची बनवते?
ज्वारी.
ज्वारीची भाकर. आमच्या इकडे बघा ह्याची ज्वारीची भाकर असते. आईच्या हातची भाकर बघा एवढी मोठी आहे. बायको बनवणार याच्या अर्धी, तरी पण जाऊ द्या, बायको जी करते त्याला महत्त्व आहे. होय, बायको बघायला लगेच फुगून बसली का तुम्ही असं आईचंच नाव घेतलं म्हणून, बरोबर ना? आई चांगली बनवते, मी बनवत नाही का? चार वर्ष झालं माझ्या हात.
बनवते की ती बी मस्त मोठे आता.
हा पण
मोठं बनवलं तर त्यातलं चतकोर काढून ठेवताय, किती आगाव आहे तुम्ही पण.
एक सांगतोय का, म्हणजे आता तुझ्या मनातलं बोलायला लागलंय, म्हणजे कसं
पहिले येत नव्हतं पण आता बनवते.
तुझ्या मनातलं बोलायला लागलंय, जेणेकरून कसं माहिती आहे का तुला बोलायला नको. हां, हे काय
स्टाईल.
स्टाईल आहे. तर मला कळालं आई एवढ्या मोठ्या भाकरी बनवते, मी एवढं बनवून पण माझं नाव घेत नाही, असं तसं, बरोबर ना? खरं सांग, तुझ्या मनातली गोष्ट बोलतो का नाही?
माझं काय आता भविष्य सांगायला बसले
हा, मग भविष्य तर सांगणार आता. खरं आहे का नाही? तुझ्या मनातली गोष्ट आहे का नाही?
घे की
हां, अगं म्हणजे आता आई आई भाकरी चांगली बनवते म्हणलं, तू आता म्हणतच असशील की चार वर्ष कसं काय झालं, तुम्ही मला माझं नाव घेतलं नाही आणि आईचंच नाव घेतलं, असं तसं तुझ्या मनात चालू असतं, पण काय करणार, पण आता त्याला काय बोलू शकत नाही. आता आई बनवते ना.
खायला भेटलं बस झालं.
हां, आता कशी बोलली, मला हेच पाहिजे.
मग मी भाकर जरी मोठी बनवली तरी काय म्हणतात, हा भाकर ह्याच्यातली त्याच्यात टाकली म्हणून तुम्ही त्यातली अजून काढता भाकर.
माहिती आहे ना, तू गपचिप गपचिप मला भाकर टाकते आणि खा म्हणते.
हम्म.
तसं काय नाही, मी तुझं भविष्य सांगायला काय नाही, त्याला खर्च आहे म्हणून मी सांगत नाही.
नाही आता सध्याला खर्च बिर्च काय नाही, मी माझ्या टेन्शन मध्ये.
कसलं टेन्शन?
हेच आता.
बघू शकता आता सगळं खाली करून घेतलेलं आहे. तर आरतीला याचं टेन्शन आलेलं आहे. सगळं कपाट वगैरे सर्व काय काढलं इकडचं, मांडणी वगैरे सर्व खाली काढून घेतली. आईचा पण अवतार थोडासा चेंज झालेला आहे का नाही?
मग आता तर चान्स होणारच की.
तर सगळं सामान
मला काय ताकद आहे का आता काम करायची?
सगळं सगळं सामान वगैरे काढून घेतलं आहे. बरोबर आहे. आता काय करणार, कर आता लेकासाठी,
करते मग.
लेकासाठी आणि सुनासाठी. होय, सुनासाठी तर कर, माझ्यासाठी नको करू, सुनासाठी कर. कारण की सून थोडंसं बघ आता आज चेहरा जरा जास्तच हे झालेलं दिसते.
थकली लय, वर खाली वर खाली करून.
काय केलं आता, रूम दुसरं केलं ना, आता परत इथून आता जायचं. आता तू किती टेन्शन देते का आरती? हां, तुला पण तीच पाहिजे होतं, रूम चेंज करायची होती.
नाही आता किती दिवस राहणार या घरात?
किती दिवस राहणार म्हणजे जोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे तुला राहावं लागेल ना. पण आता हां
आता इकडं कशाला यायचं, इकडं कशाला यायचं, तिकडं नवीन रूम केली की
हां माझी आई नाही, आई
राहील एकटी.
काय अगं आरती, काय तुझ्या जीवाला वाटतं का नाही? हां, एकटी एकटी राहील म्हणते, थोडं तर काय जीवाला वाटतं का नाही तुला?
त्याला काय,
इथं एकटीला ठेवतं, आईन मी राहतो ना, चालेल का?
हा हा
हां, काय हा म्हणते, तुला करमल का लगेच? हां
येईन चार वेळा तिकडं.
<laughs> पण मी काय म्हणतोय, पण तू काय वेगळं राहायचं म्हणते?
असंच.
असं थोडी आहे. हा तुला को- काय तुझ्या मनात कोणी भर घातली, काय केलं?
हम्म. भर घातले सिमेंट वाळू टाकून.
कशाने?
सिमेंट वाळू टाकून.
मग मी कोबा करतो ना, फिनिशिंग करतो.
करा. हम्म. मग ती अजून मजबूत होईल.
हां बघ, तुला राहायचं आहे, तू एकटी जाऊन तिकडे राहा. आता रूम खाली केलं तुझ्या म्हणण्याप्रमाणे, सगळं काय केलं, पण आता जी काय करायचं ना ते तू तुला करायचं. तू सगळं तुला बघ, तुला इथं एकत्र राहायला नको म्हणते, बरोबर? आई नको, नवरा नको, एकटं राहायचं म्हणते. काय कोणाला घेऊन राहायचं आहे?
आ?
आईला का मला? मला. <laughs> बघितलं, एक बोट उचललं, दोन बोट उचललं असतं म्हणजे एक आईकडे गेलं असतं की माझ्याकडे गेलं असतं. तर आता बघा, वेगळं रूम करून राहायला लागले. मी हिला म्हणलं सरळ सरळ, आता तुला वेगळं राहायचं आहे तर तुला अर्ध भाडं भरावं लागेल, अर्ध जे काय खर्च असतं सगळं करावं लागेल. करणार का नाही? काय करावं लागेल?
रूम भाडं तर भरावंच लागेल अर्धा अर्धा, फिफ्टी फिफ्टी.
मग मग ते तर पहिलंच सांगितलं, तेव्हाच मी सांगितलं पहिलंच, जेव्हा रूम वेगळं करायचं तर तुला अर्धा अर्ध खर्च करावा लागेल सगळ्या गोष्टीत.
मी एकटी कशाला भरू? करते मी, नो टेन्शन.
हां, लय पैसा आला वाटतं तुझ्यापाशी.
मग मग
हां बघू बरं किती येतं अकाउंट दाखव.
कशाला दाखवू?
मग काय?
सगळ्या गोष्टी शेअर करायच्या, पण अकाउंट शेअर नाही करायचं, समजलं का?
अच्छा, आता असं खेळ चालू केला का तू? तुला बघतोच मी कसं काय करायचं ते. राहा वेगळं, परत जर तू इकडं आली तर मग तुला दाखवतो. हे काय करायचं?
मी काय सांगत नाही बाबा, तुमच्या तुमच्या मनानं काय करायचं ते करा.
तू काय सांगत नाही म्हणजे मी काय करू आता? हे तू म्हणती तुमच्या तुमच्या मनाने करा. आता तुला मी पण पाहिजे, हिला पण पाहिजे. मी मी दोघाकडे आता काय, मी काय दोघाच्या मध्ये काय करू, मरू काय?
मरतो कशाला?
हा मग आता तुम
तू मेल्यावर आम्ही कुणी खाव, कुणाला खायचं?
कोणाला खायचं नाही, काय करून खायचं? हा मी सांगतो तुला बोलायचं. तुला पाहिजे, आईला पाहिजे. आता मी काय करू एकटा सांगा तुमच्या दोघाच्या मध्ये.
अरे ती तर जन जवान आहे, मी पायानं मोडकी तोडकी आहे, मी काय काम नाही करू शकत.
हां हां मग आता मग मला सांग मी काय करू?
आणि मी काय खाऊ, काय खाऊ मग मी?
हां हे काय बा आता भाकर बनवते ती खा ना. अरे ते हसले. आ काय करा माहिती आहे का, तुम्ही दोघी मिळून राहा, मी जातो दोन चार दोन चार वर्षासाठी बाहेर गावी.
होय,
कशाला?
हां बघा दोघं दोघं
मुर्दा बघायच माघारी यावं लागेल.
काय आहे काय, जरा चांगलं बोल ग, चांगलं बोल. हां दोघाचं बोलणं चालू आहे.
चांगलंच बोलते की.
कशाला जात आहे?
जातो आता, काय करणार तुमच्या दोघांचं. तू म्हणते इथं नाही इथं नाही राहायचं, आई म्हणते माया मायापाशी राहायचं. मी तर काय करणार, दोघाचं पण मला ऐकणं गरजेचं आहे. हां, जाऊ द्या, तुम्ही तुम्ही दोघं पण टेन्शन घेऊ नका, त्याला मी उपाय काढणार आहे.
कसला कसला?
हां, काढेल कसला तरी. आता तुला तर इथं नाही राहायचं.
नेक्स्ट नेक्स्ट एपिसोड म्हणतात ना तसं.
नेक्स्ट व्हिडिओमध्ये का दाखवणार ना नेक्स्ट व्हिडिओमध्ये पण तुला.
हा
मला माय तुला बघ, मला कळतं तुला काय बोलायचं काय नाही. हां, डोक्यात बसली माझ्या तू का मी बसलोय कोणाच्या
तुम्ही माझ्या
कुठं
इथं
दिलामध्ये? काय खरं नाही.
दिल
दिल किसने चुराया तेरा दिल?
तूने
मैंने कभी चुराया?
झालं वर्ष झालं.
चार वर्ष झालं.
चार नाही, चार पाच सहा साडेसात वर्ष.
काय पण सांगू नको, साडेसात वर्ष आहे.
काय त्याच्या अगोदरपासूनच आहे.
काय लपडं कोणाचं?
मग तुमचं माझं.
काय सांगते अगं आरती, मी लपडं करणार माणूस दिसते का?
काय बोलताय, लपडं करूनच आणले की इकडे.
काय लपडं करून नाही आणलं, बोलून सगळं करून तुला घेऊन आलो इकडं.
पहिलं लपडच केलं होतं, मग नंतर बोलले.
अच्छा, बस कर की मग एवढे.
पहिलं गुलू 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 बोलले अडीच तीन वाजेपर्यंत, आणि मग नंतर मग आलं.
होय.
कोण लगेच येत नसतंय, डायरेक्ट उडून पक्षी कसं उडतंय तसं.
हम्म. चांगली गोष्ट आहे की गुलू गुलू बोलून लगेच आले.
हम्म.
काय
ती बी आली, तो बी केली. एका हातानं टाळी नाही वाजली, दोन्ही हातानं वाजवावं लागली.
वा रे.
एक गोष्ट, ये एक गोष्ट बरोबर आहे.
वा.
आणि तुम्ही काय बोलले, तूच आली म्हणून.
मी बोललो म्हणजे
तुम्ही माझ्या संग बोलत होते म्हणून मी आले.
अगं ती आली तरी न तू केली तरी टाळी दोन्ही हातानं वाजली, एका हातानं नाही वाजली.
हां हां, मग आता हिला काय पाहिजे ना, म्या मी हिला हात दिला, तिनं मला साथ दिला.
हा,
असं असंच शेवटपर्यंत हातात हात दिला, लगेच सोडू नकोस. <laughs> हसली काय म्हणले?
म्हणून फसली
हसली म्हणून फसली. कोणाचं प्रेम?
असा डायलॉग आहे, मी नाही म्हणत आहे.
केवढी खरडून बोलायला लागली.
केवढी खरडून बोलायला लागली.
मग काय तर.
हसली म्हणून फसली आणि परत म्हणते मी नाही फसली.
ती डायलॉग आहे, डायलॉग.
हा, मग ती झालाच ती डायलॉग तुझ्या.
ते असं म्हणतात ना, पाय काय म्हणतात, पाय घसरले की असं काहीतरी आहे डायलॉग.
ती तसा डायलॉग नाही, ती हसली म्हणून तू फसली, ती डायलॉगच झाला. काय सांगतोय?
काय
कधी आधी मध्ये येत येत जाईल ग आईकड माझ्या.
मग या ना, मग तुमचं घर आहे, तुम्ही कधी पण या, मी कुठं काय बोल
हा, मग तू तू येणार नाही का माझ्यासोबत?
ये ना.
अगं जरा आईला बरं वाटेल ग आल्याच्या नंतर.
तुमचं आणि माझं काय तू
काय म्हणते?
तुमचं आणि माझं करायला वायले राहिले त्याच्यापासून.
बोल आता, बोल आता, माझी आई बोलली, बोल.
What
कोंबडीचा पीस. हां, हसू नको तू जास्त, कळलं ना? हां, काय म्हणते?
ते येतील की, माझी काय गरज आहे.
ए
येतील, बसतील, खातील, उठतील, पितील.
बस जरा तोंड सांभाळून बोल जरा. येतील बसतील उठतील म्हणजे तुला जायचं म्हणले नको म्हणते, वेगळं रूम करायचं म्हणले का हां लगेच करायचं, आणि काय काम म्हणलं की नका.
मग
बघ आया कशी आहे आई, एवढं दोघाच्या सा दोघा तुला पण सपोर्ट करते, मला पण सपोर्ट करते, जरा येत जा. हां, तोंड वाकड कर नको. माहीत हां माहीत आहे सर्दी झाली आहे, तुझं ॲक्शन मला कळालं.
सर्दी झाली. लय बोल बच्चन नका मारू आता. चला आता.
मित्रांनो बघितलं, असंच आमच्या घरात चालू आहे. आता काय करणार आहे, तर आता रूम खाली केलेले आहे. आईसाठी आई आईसाठी वेगळी भांडी ठेवले आहेत, आता माझ्यासाठी मी वेगळी भांडी करून घेतलेली आहेत सगळी काय. आता आम्ही दोघं इथून जाणार आणि मग बघूया पुढं काय होतंय. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि बघा सगळ्यांच्या घरात असं जे त्याला माहिती असतं. आता मला दोघांना सांभाळून घ्यावं लागेल. बायकोनं मारलं की आईकडे यायचं आणि आईनं मारलं की बायकोकडे जायचं, अशी माझी गत झालेली आहे. हां, तू हसू नकोस.
मी नाही हसत.
चालतंय. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आणि कमेंट करायला विसरू नका.